नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो नाथापूरमध्ये. आजचा नाथापूरचा तुम्हाला लाईव्ह बाजार भाव पाहायला मिळणार आहे. वार शनिवार, तालुका जिल्हा बीड बाजाराचा. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. बरेच आपल्याला नाथापूरचे कमेंट येत होते, सर नाथापूर बाजार दाखवा, नाथापूर बाजार दाखवा. त्या कमेंटमुळं मी आज मित्रांनो नाथापूर बाजार शूट करायला आलेलो आहे. त्यामुळं तुम्हाला देखील कोणता जर बाजार पाहायचा असेल तर मला जास्तीत जास्त कमेंट पडल्या पाहिजे. त्या कमेंटनुसार मी पुढचा बाजार नक्कीच शूट करायचा प्रयत्न करेन. आज आपण चोले मामाच्या दावणीवरती आहेत. पाहूया आपण आज हे गावरान बैल पाहताय मित्रांनो. काय सांगितली या गावरान बैलाची माहिती?
ब्याऐंशी.
ब्याऐंशी हजार सांगायला, दाताला जुळलेली.
मिळेल.
बरं, शेतीला बीतीला
शेतीला उभाट्या हाणा, गाडीला हाणा, कशाला हाणा.
कशाला हाना मारायची ह्याची खात्री?
मारायची बायला मारीत नाही.
बाईला सध्या मारित नाही, सगळी खात्री म्हणजे.
पूर्ण होते.
बर, व्यवहार आपला समजा रोखीनेच होईन का काही उधार होईन? ओळखीचं पाळखीचं भेटलं कोणी तर
ओळखीचं मिळेल तर निमी अर्धे नगदी, निमी अर्धे उधार होते.
असं होईन समजा उधार बी.
हो, न बिगर ओळखीचं असलं तर रोखीनं होईल.
रो बिगर ओळखीचं असल्यावर तर रोखीन द्यावंच लागते, ते तर खरीच गोष्ट आहे तुमची. बरं, आता हे जे ब्याऐंशी हजार सांगताय हे सरासरी म्हणजे काय रेंजची अपेक्षा आहे तुमची की ही रेंज आली तर आपण सोडणार आहेत बैल ही?
बहात्तरला देणार आहे बघा.
बहात्तर हजार रुपयाला देणार आहेत. तर पाहता मित्रांनो, गावरान बैल इथं आणि बैल नेमकंच जुळक इथं. पाच दहा वर्षे घेतले तर बदला बदलीचं खेळ नाही, काही नाही. आणि अतिशय चांगले एकदम मिडियम मापाचे बैल आहेत, शेती लोक शेती जोगे बैल आहेत. बहात्तर हजार रुपयाला देऊ म्हणतात चोले मामा. त्यांचा नंबर देतो तुम्हाला, त्यांना कॉन्टॅक्ट करून अजून त्या ॲपमध्ये थोडंफार होऊ शकतं, फार नाही होणार पण थोडंफार नक्कीच अजून त्या देखील होईल. अजून आपण त्यांच्या दावणीवरचे दुसरे गोरे वगैरे बघूया. या गोऱ्याची माहिती काय सांगितली?
सहा हजार.
सहा दात आहे. जुपणी जपणी पूर्ण जुपायचा बोलीत आहे.
झोपणी जापणी पूर्ण.
बर, ह्याचे काय सांगितले?
सांगायला पंचेचाळीस,
सांगायला पंचेचाळीस हजार, द्यायला अडोतीस हजार.
द्यायला अडतीस.
तर पाहता मित्रांनो, अशा किमतीत सध्या गावरान बैलाच्या. पुढे एक जोड आहे अजून त्यांच्याकडे, त्या जोडीची देखील आपण माहिती घेऊया. या जोडीची काय माहिती सांगितली?
पंच्याऐंशी सांगायला.
पंच्याऐंशी सांगा. दातावर कसे आहेत?
कडदातावर.
कडदातावर आहेत. शेतकऱ्याची जोड दिसती,
शेतकऱ्याची आज आणली सकाळी.
आज सकाळी आणली शेतकऱ्याकडून. तर पाहता मित्रांनो, शेतकऱ्याची जोड आहे. जोडला जोड घ्यायची असली तरी तुम्हाला मिळून जाईल, फोडून पाहिजे असेल तरी कोणताही देऊन टाकू, फोडून देखील तुम्हाला दिल्या जाईल बैल.
तरी मिळून
दातावर सहा सहा आहेत ना?
सहा सहा.
कामाचं वगैरे फुल गॅरंटीचे बैल आहेत, उभाट्या हाणायचे.
कामाला फुल गॅरंटी. उभं
किंमत काय म्हणली होती तुम्ही?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायला. न- व्यवहारामध्ये कसं काय होईल?
पंच्याहत्तरला देऊ ना.
पंच्याहत्तरला देऊ. तर पाहताय मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपयाला देऊ म्हणतात. तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करा. इथं मध्ये कुणी दलाल नाही किंवा कुणी नाही. डायरेक्ट फोन करायचा आणि डायरेक्ट तुम्हाला जी योग्य किंमत वाटेल त्या किमतीला महागायचं व खरेदी करायचा.
नाही नाही.
चोले मामा, तुमचा नाव, गाव आणि मोबाईल नंबर.
मच्छिंद्र लक्ष्मण चोले, खडकी.
खडकी.
मोबाईल नंबर सत्याहत्तर त्रेचाळीस नव्वद चौऱ्याहत्तर बासष्ट.
ठीक. तर या नंबरवर मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करून यापैकी कोणतेही जर तुम्हाला जोडी पाहिजे असेल किंवा हे सुट्टा खोंड पाहिजे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता मित्रांनो.
बालासाहेब उगे,
बालासाहेब घुगे. काय सांगितले?
गुंजाळा.
गुंजळा.
बहात्तर हजार.
यांचे बहात्तर हजार. दातावर कसे आहेत?
चार चार.
चार चार दात आहेत. ह्यो काय बाकासूर आणला काय धरून तुम्ही? हो, बाकासूरच दिसायला. <laughs> तर मित्रांनो, चार चार दात आहेत. बहात्तर हजार रुपये किंमत सांगायला आहे आणि सगळ्या बोलीत देऊ म्हणतात.
सगळं बोलू.
कामाच्या वगैरे मारायच्या संपूर्ण तुम्हाला जी बोली आहे, ते मिळून जाईल. तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. बरं, द्यायचं घ्यायचं कसं होईल काय यांचं?
होतंय, कमी जास्त करावं लागतं याला काय.
कमी जास्त होईल समजा, तिथे पाच दहाचा फरक पडेल.
हो. हो.
तर पाहताय मित्रांनो, पाच दहा हजाराचा नक्कीच फरक पडेल. तुम्ही कॉल करून खरेदी करू शकता. ह्या जोडीचं काय सांगितलं?
त्यांचे पंच्याहत्तर.
यांचे पंच्याहत्तर हजार. हे कसे आहेत दातावर काय?
हे करतात करते.
कडदात करते. तर मित्रांनो पाहताय, पंच्याहत्तर हजार सांगायला आहेत. व्यवहारामध्ये आणखीन तुम्हाला जी पद्धत सांगितलेली पाच दहाचा, तर तो पाच दहाचा नक्कीच फरक या जोडीत देखील पडणार आहे.
कमी कमी जास्त.
कारण की बाजारामध्ये किमती फोडता येत नसतात, त्याच्यामुळं थोडंसं किमती पाच दहा हजारांनी जास्त सांगतातच. हे जोडी कशी आहे दातावर काय?
हे करतात, हे पंच्याऐंशी हजार.
कडदातच आहेत. तर पाहताय मित्रांनो, हे देखील बैल जोड कडदातच आहे आणि पंच्याऐंशी हजार यांची किंमत आहे सांगायला मित्रांनो. व्यवहारात बसल्यावर ह्यांची देखील कमी जास्त होऊन जाईल. हे तांबडे आपलेच आहेत का?
तांबडा आपला एकटा.
हे तांबडा एक तुमचा आहे. या दोन्हीची जोड बसती राव. <clears throat> ह्याचे काय सांगितले?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. दातावर कसं आहे?
करतात करतात.
कडदात करतो. बरं ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हां सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस नव्वद साठ.
छत्तीस नव्वद साठ.
तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. इतक्या जोड्या आहेत त्यांच्याकडे अवेलेबल सध्या. बालासाहेब घुगे, गुंजळा, तालुका जिल्हा बीड. ठीक.
ए दोघं बापले त्यांचे
हे कसे आहेत दादा?
आदत आहे.
दोन्ही आदत आहेत. धरलेले आहेत कशाला?
चालू गाडीला.
गाडीला चालू आहेत. फक्त गाडीला धरलेले आहेत ना?
गाडीला आदत आहे ना हे?
आदत आहेत, दोन्ही आदत आहेत.
दोन्ही आदत आहे.
बरं, काय यांची किंमत आहे सांगायला?
त्यांचे सांगायला पासष्ट सांगत आहे.
पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगायला. व्यवहारात कसे होते आणि काय कमी जास्त होईल?
कमी जास्त करून कमी जास्त करून देऊ ना.
कितीपर्यंत होते सरासरी अंदाज?
साठ पासष्ट.
साठ पर्यंत होते. साठच्या आतमध्ये देखील होते मित्रांनो. त्यांचा नंबर टाकतो तुम्हाला, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. आपला व्यापार आहे का शेतकरी काय?
शेतकरीच आहे म्हणा. घरचे.
शेतकरीच आहेत, घरचे आहेत. आज किती आणले तुम्ही?
आज हे दोन हजार.
दोनच आणलेले. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
श्रीराम चौरे.
श्रीराम चौरे.
बहात्तर अठरा एक्केचाळीस एकोणसत्तर पासष्ट.
हा हा. कोणतं गाव आपलं?
कवडगाव.
कवडगाव. ठीक. सांगा भैया किंमत यांच्या, किंमत सांग ना यांच्या.
दोन दात चार.
दोन्हीचे एक लाख. दोन दात चार दात. झोपणे जापणे
अवताला गाडीला चालू आहे.
आवताला गाडीला चालू. पण किंमत लय दाबून सांगायला येऊ.
सत्तर सांग ना.
एक लाख म्हणल्यावर गिराईक टिकन होईल, जाईन ना द्या दुपार पडून.
सत्तर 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 सत्तर.
सत्तर हजार. तर पाहताय मित्रांनो, सत्तर हजार रुपये सांगायला आहे. ह्यो कसा आहे? ह्यो कोंड खिलार कोंड दातावर कसा आहे?
तिला चार दात आहे.
चार दात. हे गावरान दोन दात, दोन्ही धरलेले चालू आहे.
दोन दात आहे. दोन्ही चार गाडी लावताना.
बरं ठीक आहे, आता दिलेला नंबरच आहे का?
हा, आता दिलेला.
ठीक. काय सांगितले म्हणलं यांचे?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. दातावर कसे येतं?
सहा सहा हजार.
सहा सहा दात आहेत.
हा,
झोपणे जापणे
चालू. हा, पहिला क्लिअर, अवताला गाडीला क्लिअर, मार्के नाही काय नाही.
झोपायला यायला क्लिअर आहेत सगळे. आवताला गाडीला सगळे क्लिअर आहेत. आज किती बैल जोड आणलेले तुम्ही?
हा, दोनच आणले.
दोनच आणलेले आहेत आज. तर पाहताय मित्रांनो, चांगले बैल आहेत जोड्यामध्ये. तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सांगा तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
परमेश्वर भानुदास तांगडे, बोरदेवी, तालुका जिल्हा बीड.
गाव कोणतं आहे आपलं? बोरदेवी, तालुका जिल्हा बीड. मोबाईल नंबर
एक्क्याण्णव बारा अडुसष्ट एकोणसत्तर एकोणसत्तर.
डबल एकदा सांगा.
एक्क्याण्णव बारा अडुसष्ट एकोणसत्तर एकोणसत्तर.
तर पाहताय मित्रांनो, ही बैल जोड त्यांच्याकडे अवेलेबल आहे. पंच्याहत्तर हजार सांगा आहेत मित्रांनो. व्यवहारात नक्कीच पाच दहाचा फरक पडून तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करा.
सहा सात.
दोन्ही सहा सहा दात आहेत, दोन्हीही सहा सहा दात आहेत मित्रांनो. डायरेक्ट त्यांना फोन करून या किमतीमध्ये नक्कीच पाच दहा हजाराचा फरक पडेल, पण तुम्ही डायरेक्ट फोन करा त्यांना आणि खरेदी करायचा प्रयत्न करा.
किंमत चार दहा सहा दहा.
हे व्यापारी आहेत त्यांना. चार दात सहा दात. काय सांगितले यांचे?
साठ सांगायला पंचावन्नला देऊन टाकायची.
साठ हजार रुपये सांगायला, पंचावन्नला देऊन टाकायचे. झोपणे जपणे पक्क्या बोलीत आहेत सगळ्या.
सगळी पक्की बोली.
बर, त्या सुट्ट्याचे काय सांगितले?
याचे पस्तीस बत्तीसला देऊन टाकायचे.
पस्तीस. बत्तीसला देऊन टाकायचं. एक दातावर कसा आहे पण?
हं?
दातावर कसा आहे?
दोन दात आहे.
दोन दात आहे. बरं, हे गावरान
हे सहा दहा चार दात.
सहा दात चार दात. ह्यांचे काय सांगायला?
याचे साठ सांगायला पन्नासला देऊन टाकायचे.
साठ हजार रुपये सांगायला, पन्नासला देऊन टाकायचे. ठीक आहे, मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव सदुसष्ट सदुसष्ट त्रेचाळीस बेचाळीस.
हा ठीक आहे. गाव कोणतं आहे आपलं?
आमला व्हायला.
आमला वायगाव. ठीक. तर मित्रांनो पाहत आहे गावरान बैल जोडे.
तुम्हाला पन्नास हजार रुपयाला ही बैल जोड नक्कीच मिळून जाईल. बैल चांगली आहेत मित्रांनो, इतके काय खराब नाहीत काय नाही, अंगावर बी चांगली आहेत आणि शेती कामाचे बैल आहेत. खरेदी करू शकता मित्रांनो तुम्ही.